नमस्कार शेतकरी मित्रांनो, चना पिकातून चांगलं उत्पादन घ्यायचे असेल तर योग्य खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे. आज आपण जाणून घेणार आहोत चना पिकासाठी कोणते खते किती प्रमाणात आणि केव्हा द्यावीत. चना पिकासाठी मध्यम ते काळी आणि हलकी वालुकामय माती सर्वोत्तम ठरते. जमीन तयार करताना प्रति हेक्टर 5 ते 10 टन चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत द्यावे. जर कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत नसेल तर याला पर्याय म्हणून ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे सी बॉन एकरी 1 लिटर खतासोबत मिसळून देऊ शकता. सीबॉनमध्ये 52% सेंद्रिय कर्ब आणि 40% प्रोटीन आहे. सोबतच ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये NPK आहे. सी बॉन मातीचे भुसभुशीतपण वाढवते आणि सूक्ष्मजैविक क्रिया सुधारते. चना पिकात मुख्यतः नायट्रोजन, फॉस्फरस आणि सल्फर या घटकाची आवश्यकता असते. चना पिकाला पेरणीच्या वेळी कोणते खत द्यायचे हे जाणून घेऊया. पुढे खताचे 8 ते 9 पर्याय दिले आहे. त्यापैकी कोणते पण एक पर्याय निवडून खते देऊ शकतात. पर्याय नंबर 1, पेरणीच्या वेळी युरिया 22 किलो, SSP 126 kilo आणि MOP 21 kilo. पर्याय नंबर 2, पेरणीच्या वेळी DAP 44 kilo, urea 5 kilo, MOP 21 kilo. पर्याय नंबर 3, 10-26-26 47 kilo, urea 12 kilo, SSP 51 kilo. पर्याय चौथा, 12-32-16 63 kilo, urea 5 kilo, MOP 4 kilo. पर्याय 5, 18-18-10 56 kilo, SSP 63 kilo, MOP 11 kilo. पर्याय 6, 20-20-0 51 kilo, SSP 63 kilo, MOP 21 kilo. पर्याय 7, 16-16 63 kilo, SSP 63 kilo, MOP 4 kilo. पर्याय 8, 15-15 67 kilo, SSP 63 kilo, MOP 4 kilo. पर्याय 9, 24-24-0 42 kilo, SSP 63 kilo, MOP 21 kilo. मित्रांनो, सोबतच चना पिकात झिंक, सल्फर, बोरान अशा सूक्ष्म घटकाची कमतरता दिसून येते. त्याकरिता सल्फर 5 किलो प्रति एकरी याप्रमाणे द्यावे. SSP वापरल्यास वेगळे सल्फर द्यायची गरज नाही. झिंक सल्फेट 5 किलो प्रति एकरी. ही खते पेरणीवेळी किंवा पहिल्या पाण्याबरोबर द्यावी. खते देताना काही गोष्टी लक्षात ठेवावे. कोरड्या मातीमध्ये खत देऊ नका. नेहमी पेरणीपूर्वी किंवा हलक्या ओलसर मातीत खत मिसळावे. नायट्रोजनचा अतिवापर टाळा, नाहीतर झाड जास्त वाढून घाटे कमी लागतात. तर मित्रांनो, योग्य खत व्यवस्थापन केल्यास चना पिकाचे उत्पादन, दाण्याचा आकार आणि गुणवत्ता सुधारते. खताचा योग्य वापर म्हणजे उत्पादनात वाढ आणि नफ्यातही वाढ. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांसोबत जरूर शेअर करा.